शेतकऱ्यांच्या मुलांना मुली मिळेना. अनिल कस्पटे यांनी आपली मुलगी वैष्णवी हिला हगवणेंच्या दावणीला बांधताना काही करोडोची खिरापत वाटली. थोडक्यात कुबेराचा खजिनाच लुटला म्हटलं पाहिजे. पुन्हा हा प्रेमविवाह असल्याचा कांगावा केला. या विवाहाला अतिरथी महारथी हजर होते, तरी नियतीने त्यांना रडायला लावले. कारण वैष्णवी आज या पृथ्वी तलावर नाही आणि ती पुन्हा कधीच दिसणार सुद्धा नाही. शेतकऱ्यांच्या मुलांची चाळीसी उलटली तरी विवाह होत नाही, कारण त्यांच्याकडे संपत्ती नसते. मुली त्यांना म्हणून पसंती देत नाही. टपोरी व गळ्यात चैन किंवा साखळी अडकविलेल्यांना मुली भाळतात, थोडक्यात बळी पडतात. पुढे आयुष्यभर कसपटे हगवणे सारखे जीवन जगतात. दुसऱ्यांच्या संपत्तीवर डल्ला डल्ला मारणाऱ्यांचेच भले चालले आहे. मुलींनी आता तरी मोहाला मुरड घालावी. हळद रुसली कुंकू हसले हा मराठी चित्रपट पाहावा. त्यातून पुढची वाटचाल कशी असते याचे बरेचसे चित्र दाखविले आहे. शेतकऱ्यांची मुले गरीब अवश्य आहेत, पण राजासारखी दिलदार आहेत. तुमच्या हातांना आलेल्या फोडांप्रमाणे आयुष्यभर जपण्याची हिंमत ठेवतात, म्हणून ते राजा आहेत. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.